नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा आवक आली आहे 152 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5799 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे 46 क्विंटल, किमान दर 5700 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5600 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 192 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6150 रुपये जात आहे. गजरतूर अकोला आवक आली 1113 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6880 रुपये, सर्वसाधारण दर 6575 रुपये जात आहे. लालतूर.